फक्त सांगलीच नव्हे तर अवघ्या राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या सांगली लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केलाय. चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार सुमनताई पाटील आणि काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत उपस्थित होते. सांगलीमध्ये चंद्रहार पाटील हेच महाविकास आघाडीचे उमेदवार असतील यावर आता जवळपास शिक्कामोर्तब करण्यात आलाय. दरम्यान आज चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी संजय राऊत सांगलीमध्ये पोहोचल्यानंतर बऱ्याच घडामोडी घडल्या. काँग्रेस जिल्हाध्यक्ष आमदार विक्रम सावंत संजय राऊतांच्या भेटीसाठी पोहोचले. संजय राऊत हॉटेलवर उतरल्यानंतर त्यांच्या भेटीसाठी विक्रम सावंत यांच्यासह जयंत पाटील हे सुद्धा पोहोचले. त्यामुळे मनोमिलनाची चर्चा सुद्धा रंगली. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी शिवसेना खासदार संजय राऊत, राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, शिवसेना उपनेते संजय पवार, नितीन बानगुडे पाटील, विक्रम सावंत या नेत्यांमध्ये चर्चा झाली. या नेत्यांमध्ये चर्चा झाल्यानंतर नेते अर्ज भरण्यासाठी निघाले. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून सांगलीच्या जागेवरून वाद रंगला होता. तो वाद आता शांत झालाय का अशी सुद्धा चर्चा रंगली आहे. राऊतांच्या भेटीनंतर आमदार विक्रम सावंत यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं, सांगलीमधील उमेदवार चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी महाविकास आघाडीचे सगळे घटक पक्ष उपस्थित होते. काँग्रेस प्रदेश पातळीवरती आलेल्या निरोपानुसार विक्रम सावंत हे देखील सांगितले, आघाडी धर्म आम्ही पाहणार असल्याचं देखील विक्रम सावंत यांनी नमूद केलंय. यापूर्वी जी काही प्रक्रिया झाली त्यामध्ये आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केल्याचं विक्रम सावंत म्हणाले. दरम्यान चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी विश्वजित कदम उपस्थित राहणार की नाही याची चर्चा सर्वाधिक रंगली होती. मात्र विश्वजित कदम यांच्या मातोश्री आजारी असल्याने ते उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी पोहोचू शकले नाहीत. Galai Samachar आटपाडी या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फक्त Galai Samachar आटपाडी.
सर्व कार्यकर्त्यांनी जे पुढे गेलात महाराजांच्या पुतळ्याजवळ, त्यांनी मागे यावं. याच ठिकाणी आपले आपले प्रमुख नेते आहेत, आपल्या सर्वांना संबोधित करणार आहेत. सर्वांनीच, महिला कार्यकर्ते सगळ्यांनीच भारत चौकात पुढे यावं. मीडियाच्या गाडीने पण वाट सोडावी त्यांना, मीडियाच्या गाडीला. सर्व कार्यकर्त्यांनी, महाविकास आघाडीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी भारत चौकात परत यावं इकडं. मीडियाच्या गाडीला वाट करा.
संविधान वाचवायचं असेल, लोकशाही संवर्धित करायची असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहारजी पाटील यांच्या पाठीशी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद उभा राहणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मला खात्री आहे, सांगलीकर महाविकास आघाडीच्या उमेदवारांना, चंद्रहार पाटलांना भरघोस मताधिक्यानं विजयी करतील. अबकी बार चंद्रहार. यानंतर मी विनंती करतो आदरणीय अरुण
काढायला तयार नाहीत, बोलायला तयार नाहीत. मणिपूरमध्ये महिलांची नग्न धिंड काढली, त्यावर सुद्धा या देशाचे पंतप्रधान बोलायला तयार नाहीत. त्या बीजेपीचे खासदार हेगडे म्हणतात, आम्ही घटना बदलण्यासाठी सत्तेत आलो, त्याच्यावर ह्या देशाचे पंतप्रधान बोलायला तयार नाही. लोकशाहीचे एक असा प्रोटोकॉल आहे की राष्ट्रपती आल्या
कोण म्हणतं येत नाही? कोण म्हणतं येत नाही?
सांगली लोकसभा मतदारसंघाचा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आज माझा अर्ज दाखल करण्यासाठी व भव्य रॅलीसाठी उपस्थित असणारे आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, संजयजी राऊत साहेब, अरुणअण्णा लाड, आमदार सुमन काकी, आमचे संपर्क प्रमुख नितीन बानुगडे पाटील सर व आता ज्यांनी मनोगत व्यक्त केले ते आपले सुकुमार कांबळे सर. आज उमेदवारी अर्ज दाखल करत असताना परवा मी आवाहन केल्याप्रमाणे आज महाराष्ट्रामध्ये एक संदेश गेलेला आहे, एका शेतकऱ्याच्या मुलाला खासदार करण्यासाठी सांगली जिल्ह्यातली संपूर्ण महाविकास आघाडी एकत्र झालेली आहे. आज सर्व महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये माझा अर्ज दाखल केलेला आहे. खरं तर सांगली जिल्ह्याला व सांगली शहराला कुस्तीची मोठी परंपरा आहे. हरिनाना पवार असतील, ज्योतिराम दादा सावर्डे असतील, हिंदकेसरी मारुती माने भाऊ, हिंदकेसरी गणपतरावजी आंधळकर माझे गुरु, ह्याच चौकामधून ज्यांनी कुस्तीची व राजकारणाची सुरुवात केली ते सांगली जिल्ह्याचे बिजली मल्ल म्हणून संपूर्ण भारतभर ज्यांची ओळख होती असे बिजली मल्ल संभाजीआप्पा पवार, हिंदकेसरी मारुती माने भाऊ, ह्या सर्व दोन प्रमुख पैलवानांनी ह्याच मारुती चौकातून कुस्तीची व राजकारणाची सुरुवात केली व एक 3 वेळा नाहीतर 4 वेळा आमदार झाले संभाजीआप्पा आणि हिंदकेसरी मारुती भाऊ आणि खासदार झाले. आणि ह्याच चौकातून आज माझ्या उमेदवारीचा अर्ज दाखल करून ह्या चौकातून माझी सुरुवात होते. आणि पुढची जनता जर बघितली तर आपला विजय हा निश्चित आहे, एवढंच मला आत्मविश्वास या निमित्तानं होतोय की ज्या पद्धतीने पाठीमागं सांगितलेलं होतं, महाराष्ट्रामध्ये 4 तारखेला सगळ्यात पहिला निकाल साहेब सांगली जिल्ह्याचा असेल आणि महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी घोषणा झाली म्हणून सांगली जिल्ह्याचा निकाल लागेल. आज या मारुती चौकातून सर्वांना मी एक वचन देतो, येणाऱ्या काळामध्ये सभा होतील. आज भरपूर ऊन झाले, भरपूर वेळ तुम्ही उन्हामध्ये रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व विकास काम करण्यासाठी मी सर्वांची वचनबद्ध आहे. सर्वजण इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K10, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ, तासगाव.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 7875361112 किंवा.